ब्रॉट टू यू बाय अँजलस डायग्नॉस्टिक्स एजलस डायग्नॉस्टिक्स आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला या सर्व राजकीय पक्षांमध्ये जे काही घमासान हु। होणार आहे ना ते न भूतो असं असेल न भूतो मला कोणीतरी सांगितलं आपल्या काही पक्षामधले काही एखाद दोन काही पदाधिकारी कुठच्या पक्षात जायचे काही तयारीत आहेत मी येऊन स्वतः लाल कार्पेट घालतो जा म्हणून आणि जो भविष्याचा सत्यानाश करून घ्याल तो घ्यालच त्यांचं स्थिर नाहीये तुम्हाला कुठे डोक्यावर घेणार आहेत गेल्या लोकसभेला काय झालं बघितलं ना वर्षापर्यंत घुसले आता भवि या सगळ्या विधानसभेच्या वेळेला कुठे कुठे घुसतील काही माहीत नाही आज तुम्हाला या सगळ्या आजच्या बैठकीला बोलवण्याचं कारण महत्वाचं कारण म्हणजे हे सगळे जे सर्वे बिरवे असतात ना कोणाकडे ह्यांच्याकडनं सर्व्हे करून घ्या त्याच्याकडनं सर्व्हे करून घ्या याच्याकडनं ते किती फिरतात काय फिरतात आपल्याला माहीत नाही आणि म्हणून मी पक्षामधली एक चार चार पाच पाच जणांची एक टीम केली तुम्हाला कधी जिल्हाध्यक्ष देख्षा, तालुकाध्यक्षांना कधी माहिती नसेल ते तुमच्या तुमच्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये येऊन गेले तिथे त्यांचा देख्षा सर्व्हे झाला ते सगळ्या लोकांशी विचारपूस करून झाली पत्रकारांशी झाली इतर लोकांशी झाली सगळ्यांशी झाली पहिला सर्वे त्यांचा आला आपल्याकडे आज मी तुम्हाला बोलवण्याचं कारण म्हणजे आता ते परत एक चार पाच दिवसासाठी येत आहेत त्या जिल्ह्यामध्ये तेव्हा तुम्हाला भेटतील काय मूळ परिस्थिती आहे ती नीट समजून सांगा काय नीट परिस्थिती आहे याच्या नीट त्याचं आकलन करा काय गोष्टींचं गणित घडू शकतं काय गोष्टी होऊ शकतात याचा नीट विचार करा आणि मी तुम्हाला खरंच सांगतो निवडून येण्याची कपॅसिटी असलेले तयारी असलेले अशा लोकांनाच तिकीट दिली जातील तिकीट मिळालं की मी पैसे काढायला मोकळा असल्या कोणालाही तिकीट दिलं जाणार नाही कोणालाही तिकीट दिलं जाणार नाही तुम्ही जे बोलाल तुम्ही जे सांगाल जे आपले जिल्हाध्यक्ष अध्यक्ष आज अनेक लोक येऊ शकले नाहीत पावसामुळे पण जे जिल्हाध्यक्ष शहर अध्यक्ष जे कोणी आहेत जी माहिती आहे ती नीट प्रामाणिकपणे द्या कारण तुम्ही दिलेली माहिती देखील चेक केली जाणार कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से, आपले सर्व पदाधिकारी पाद, आपले लोक मला सत्तेत काही करून बसवायचे आहेत काही करून अनेक लोक हसतील हसू देत, काही कारण मला काही हरकत नाही त्याला पण ती गोष्ट घडणार म्हणजे घडणार सगळेच जण आम्ही त्या जाहिरीने लागलेलो आहोत तुमच्यापर्यंत ही सगळी लोक येतील आणि मग त्याच्यानंतर युती होईल का आपल्याला कोणत्या जागा मिळतील असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे जागा आपण लढवणार आहोत तुम्ही किती मोठ्याने घोषणा दिली याचा अर्थ तुमची वर्णी लागेल ला असं समजू नका कळलं <laughs> का कुठच्याही तुम्ही भ्रमात राहू नका या सगळ्या गोष्टी अंतिम चेक केल्या जाणार आणि त्याच्यानंतरच या गोष्टींचा निर्णय होणार त्याच्यामुळे ही सर्व मंडळी ज्या वेळेला या टीम येतील तुम्हाला फोन करतील तुमच्यावर भेटतील बोलतील तुमच्याशी आणि त्याच्यानंतर जो काही माझ्याकडे येईल जो सर्वे येईल जे काही माझ्याकडे तुमचं चिंतन येईल मनन येईल त्याच्यानंतर त्यानुसार पावसा पाण्याचा जरा थोडासा विचार करून पण जवळपास एक ऑगस्ट पासून माझा दौरा मी महाराष्ट्राचा सुरू करतोय ज्यावेळेला तिथे मी महाराष्ट्रामध्ये येईन तालुक्यामध्ये येईन जिल्ह्यामध्ये येईन त्यावेळेला आपली सर्वांची मला तिकडे भेट होईलच अजून तिथे इतर कोणाच्या गाठी करून घ्यायच्या आहेत करायच्या आहेत केल्या पाहिजेत असं जे तुम्हाला वाटत असेल त्यांच्या गाठीभेटी माझ्या तुम्ही करून द्याव्यात यावेळेला कुठच्याही प्रकारचे तिथे काही पाऊस बिऊस कधी काय होईल माहीत नाही आपल्याला त्याच्यामुळे यावेळेला मेळावे घ्यावेत न घ्यावेत परंतु आपल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका या, या घेणारच मी त्यांच्याशी बोलणारच मी माझ्या महाराष्ट्र सैनिकांना तिथल्या भेटणारच मी त्याच्यामुळे मी तिथे एक ऑगस्ट नंतर मी येतोच आहे आपल्याला भेटीनच फक्त ही सविस्तर माहिती देण्यासाठी म्हणून मी तुम्हाला आज बोलवलोय आज जे जिल्हाध्यक्ष जे तालुकाध्यक्ष अध्यक्ष उपजिल्हाध्यक्ष जे इथे आलेले असतील महिला पुरुष जे कोणी आलेले असतील किंवा जे आलेले नसतील त्यांना हे जे कोणी लोक हे जिल्ह्यांमध्ये गेलेली सर्व आपले पक्षाचे जे पदाधिकारी आहेत हे तुम्हाला फोन करतील आणि ते कधी येणार आज उद्या पर्वामध्ये ते आता पुढच्या एक दोन दिवसातच येतील ते ते येतील ते तुम्हाला कळवतील आणि त्यानुसार तुम्ही पुढची पक्षाची आणि निवडणुकीची तयारीला सर्वांनी लागावं एवढं सांगण्यासाठी म्हणून मी आज आपल्यासमोर आलो तुम्हाला या सगळ्या पावसापाळ्यामुळे आज झालेल्या या सगळ्या पावसामुळे काही त्रास झाला असेल तर दिलगिरी परंतु काय ढग माझ्या हातात नव्हते त्याच्यामुळे मी काही करू शकत नव्हतो पण आला तसे सांभाळून सावकाश परत घरी जा एवढी फक्त विनंती करतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद